CHANDUR BAJAR तालुक्यातील टाकरखेडा पूर्णा येथील सहाय्यक पशुधन विकास अधिकारी यांनी चक्क गोट पॉक्सची लस समजून कालवडींना दिली जाणारी ब्रुसिलॉसिस नावाची लस चक्क मोठ्या जनावरांना टोचल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आसेगाव येथील पशुवैद्यकीय दवाखान्याला सोमवारी पंचायत समितीमार्फत ब्रुसिलॉसिस या लसीचा पुरवठा करण्यात आला आहे. त्यामुळे लागण झालेल्या परिसरात सध्या या लंपी आजाराला घालण्यासाठी गोट पॉक्सचे लसीकरण केले जात आहे. ही लस गोट पॉक्स आजारावरील लस असल्याचे समजून कालवडींना दिली असल्याचे समजून जाणारी ब्रुसिलॉसिस नावाची लस पशूंना मोठ्या जनावरांना टोचली. जवळपास 150 मोठ्या जनावरांना ब्रुसिलॉसिस लस टोचली आहे.
आमच्या गावात जे सातव डॉक्टर आहे त्यांनी चुकीच्या लसीमुळे, चुकीची लस दिल्यामुळे हे पूर्ण गाव चिंतेत पडलेलं आहे. लंपी हा नावाचा रोग आला होता, त्यांनी लंपी म्हणून यांना म्हणजे आमच्या जनावरांवर दुसरीच लस
ब्रुसिलोसिस.
ब्रुसिलॉजिक या नावाची लस त्यांनी दिल्यामुळे सर्व गाव चिंतित आहे.
विशेष म्हणजे ही लस 6 ते 9 महिन्यापर्यंतच्या कालवडींना दिली जाते, परंतु सहाय्यक पशुधन अधिकाऱ्यांनी लंपी प्रतिबंध सहाय्यक पशुधन अधिकारी यांनी लस टोचताच जनावरांना अस्वस्थ वाटत असल्याचे पशुपालकांच्या लक्षात आले. त्यामुळे हा सर्व प्रकार उघडकीस आला.
हा रोग आलेला आहे. आपला राजस्थान MPला आमच्या इथेही प्रसार झाला आहे. त्याच्या सुरक्षतेच्या दृष्टीनं आम्ही डॉक्टर सातव यांना फोन करून लस आणण्याकरता सांगितलं होतं आणि त्यांनी लस आणली म्हणून सांगितलं आम्हाला. आणि आमच्या इथे लस देण्याकरता ते सकाळी 10 वाजता लस देण्याकरता आले, पण त्यांनी लंपी याची लस न देता त्यांनी आम्हाला ब्रुसिल याची लस दिली आणि त्यामुळं आमच्या गाई ज्या होत्या 6 महिन्याच्या हे झालेल्या गाभण असणाऱ्या त्या गाईचा त्यांनी त्या गाईंनी गाप फेकलेला आहे. आणि बाकीचे बैलही बैलांवर गाठी येऊन बैल असे चारा पाणी खात नाही आणि त्यामुळं पूर्णतः गावातील लोक काळजीत पडलेले आहे.
बादल डकरे, Vidarbha news, Chandur Bazar.